नमस्कार, तर आज आपण बघणार आहोत अगदी झटपट अंडाकडी कशी बनवायची, तीही अगदी सोप्या पद्धतीने. आपण घाईच्या वेळेस अशा प्रकारे अगदी पटकन अंडाकडी बनवू शकतो, ती पण खूपच टेस्टी टेस्टी. मी अंडी उकडवून घेतलेली आहेत. अंडी आपल्याला फास्ट गॅसवरती पाच मिनटं उकडून घ्यायची आहेत. पाच मिनटामध्ये आपली अंडी अगदी परफेक्ट उकडली जातात. आपण जर जास्त उकडून घेतली तर ती कालपटही होतात आणि सोललीही जात नाहीत. मी अंडी सोलून घेतलेली आहेत आणि काटा चमच्याने मी अंड्याला होल पाडून घेते. काटा चमचा नसेल तर आपण सुरीनेसुद्धा अशा प्रकारे होल करू शकतो, म्हणजे आपले मसाले आहेत ते अंड्यामध्ये व्यवस्थित जातील. कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून तीन बारीक चिरलेले मोठे कांदे घालून घेतलेत. एक चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. तुम्हाला ही आजची अंड्याची रेसिपी खूपच आवडेल आणि अगदी झटपट बनणारी आहे. कांदा चांगला लालसर होत आलेला आहे. आता मी इथे दोन मोठे टोमॅटो घेतलेत बारीक चिरून, तर तेही आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि ते पण फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनटं परतले फोडणीमध्ये मसाले घालून घ्यायचे. अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा मिरची पावडर. मसालेसुद्धा छान ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं की ग्रेव्ही एक साईडला करायची आणि त्याच्यामध्ये दीड चमचा बेसन घालून घ्यायचा. बेसन स्लो गॅसवरतीच एक साईडला पाच मिनटं भाजून घ्यायचा आहे. तुम्ही साईडलासुद्धा वेगळ्या भांड्यामध्ये बेसन भाजून घेऊ शकता. मी कढईतच भाजते, कारण कढईचा तळ थोडासा रुंद असल्यामुळे तो व्यवस्थित भाजला जातो आणि ग्रेव्हीमधलं थोडंफार तेल आहे ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स होतं, त्याच्यामुळे अगदी छान हा बेसन भाजला जातो. बेसन भाजल्यानंतर ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचा. परत एकदा दोन तीन मिनटं बेसन ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्ही व्यवस्थित मिक्स झाली की त्याच्यामध्ये उकडलेली अंडी घालून घ्यायची.
अंडीसुद्धा ग्रेव्हीमध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे अंड्यांना मसाला वगैरे व्यवस्थित लागेल. त्याच्यानंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं. ग्रेव्ही आपल्याला जशी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर स्लो गॅसवरती चार ते पाच मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर मी इथे एक चमचा चिकन मसाला घातलेला आहे, तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घातली आहे. कसुरी मेथीने अंडाकडीला खूपच छान टेस्ट येते, त्याच्यामुळे कसुरी मेथी घालायची. चिकन मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर एक दोन मिनटं परत उकळी येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. ही आपली मस्त झणझणीत आणि चमचमीत अंडाकडी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची. अशा प्रकारे आपण पटकन अगदी अंडाकडी बनवू शकतो. ही अंडाकडी आपण भाताजवळ, भाकरीजवळ किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो. खूपच टेस्टी लागते. तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.